उदगाव येथील महामार्गावर झेब्रा व पांढरे पट्टे मारावे, वाहतुकीची वर्दळ असल्याने अपघात होण्याची शक्यता. उदगाव येथील बसस्थानक परिसरामध्ये असणाऱ्या महामार्ग रस्त्यावर झेब्रा व पांढरे पट्टे मारले नसल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी तात्काळ झेब्रा व पांढरे पट्टे मारावे अशी मागणी येथील नागरिकांच्यासह वाहनधारकांमधून पुढे येत आहे.
उदगाव हे सांगली कोल्हापूर महामार्गावरील प्रमुख गाव असून येथील बसस्थानक परिसरामध्ये नेहमीच नागरिकांची मोठी वर्दळ असते. तसेच या ठिकाणहून कोल्हापूर शिरोळकडे व सांगली मिरजकडे जाणारा रस्ता आहे. या महामार्गावर चारचाकी व अवजड वाहने नेहमी भरधाव जात असतात. नागरिकांना या ठिकाणी रस्ता क्रॉस करत असताना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागतो. येथील ग्रामपंचायत प्रशासनासह स्थानिक लोकप्रतिनिधींनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या ठिकाणी महामार्गावर झेब्रा व पांढरे पट्टे मारावेत अशी मागणी नागरिकांच्यासह वाहनधारकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, उदगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.